राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, विशेष अधिवेशन बोलवा, मुसळधार पावसानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मागणी. राज्यात मुसळधार पाऊस सुरू असून मुंबईसह विविध जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातलाय. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले असून र मुंबईतील रस्त्यांना वाहत्या नद्यांचं रूप आल्याचं पाहायला मिळतंय. मराठवाडा विदर्भात मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं आणि बळीराजाचं मोठं नुकसान झालेलं आहे. नदीच्या प्रवाहात जनावरे वाहून गेली असून शेतातही पाणीच पाणी झाल्याने बळीराजाला अतिवृष्टीचा फटका बसल्याचं चित्र दिसून येतंय. आणि याच पार्श्वभूमीवर राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केली आहे. तसेच सरकारने विशेष अधिवेशन बोलावून शेतकऱ्यांना मदत द्यावी असंही त्यांनी म्हटलेलं आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी तात्काळ विशेष अधिवेशन घेण्याची मागणी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केलं आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागात अतिवृष्टी झाली आहे. मात्र अद्याप पंचनामे देखील झालेले नाही. ज्या ठिकाणचे पंचनामे झाले आहेत त्यांना अद्याप मदत झालेली नाही. त्यामुळे राज्य सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजारांची मदत करावी अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांनी केलेली आहे.
खरं म्हटलं तर यामध्ये मराठवाडा, विदर्भ, गोंदिया, यवतमाळ वगैरे हा परिसर, कोकणपट्टा आणि सातारा, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस मुसळधार पडतो आहे आणि पाण्याची पातळी इतकी वाढली आहे की नदीला महापूर आलेले आहे. गेल्या मे महिन्यापासून कधी नव्हता एवढा पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. खरीपाची पीक पेरणी झाली नाही. अधिवेशनामध्ये आम्ही विषय मांडले होते की सरकारने ताबडतोब याच्या संदर्भात ओला दुष्काळ जाहीर करावा. आम्हाला शासनाकडून, मंत्र्यांकडून असं सांगण्यात आलं की निकषात बसत असेल तरच आम्ही ओला दुष्काळ जाहीर करू. आता सरकार कुठल्या निकषाचा वाट बघतंय मला कळत नाही. पहिली खरीपाची पेरणी झाली नाही, आता खरीपाची पेरणी तर बुड आली, पण नंतर ज्यांनी पेरणी केली या पावसामुळे, गेल्या चार दिवसाच्या पावसामुळे आलेलं पीक सुद्धा ते वाहून गेलेलं आहे. प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये पूर्णपणाने नाराजगी आहे, एक अशांतता आहे. आणि माझी विनंती सरकारला आहे, आता कशाची वाट बघताय? आता निकष वगैरे बाजूला ठेवून तुमचं सरकार फक्त कंत्राटदार, त्यांची बिलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगपतीसाठीच काम करतंय का, शहरी भागासाठीच काम करतंय का, असा प्रश्न आता लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. आमचं म्हणणं आहे की पहिला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी मदत करावी पन्नास हजार, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि तसं असेल तर दोन दिवसाचं विशेष अधिवेशन या असलेल्या अवकाळी आणि अतिवृष्टी पावसाचं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी बोलावं आणि सविस्तरपणाने चर्चा करावी आणि सरकारने या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत जाहीर करावी, अशा प्रकारची आमची विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.